आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मुंबईमधल्या डबेवाल्यांसाठी खुशखबर आहे. डबेवाल्यांसाठी 12,000 घरांची निर्मिती होणार आहे. पंतप्रधान आवास योजनेमध्ये म्हाडातर्फे डबेवाल्यांसाठी घरांची निर्मिती होणार आहे. चर्मकार समाजाला सुद्धा घरं मिळणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये आश्वासन दिलं होतं. 12,000 घरांची निर्मिती केली जाणार आहे. यामध्ये चर्मकार समाजातील बांधवांसाठी सुद्धा घरं असणार आहेत. या प्रकल्पासाठी 30 एकर जागा देण्यात येणार आहे. तर 500 चौरस फूट आकाराचं घर हे केवळ 25 लाखामध्ये दिलं जाणार आहे. डबेवाला आणि चर्मकार बंधू यांच्या स्वतःच्या घराचं स्वप्न 3 वर्षात पूर्ण होणार. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, खरं तर मुंबईतल्या डबेवाल्यांचा संघर्ष आपण पाहतोच आणि त्यांच्यासाठीच आता ही खुशखबर आहे. त्यांना स्वतःची घरं असं मिळणार आहेत, तशी घोषणा देखील यापूर्वी करण्यात आली होती. काय अधिकची माहिती?
नक्की जान्हवी, आपण बघितलं तर डबेवाल्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आपण बघितलं सह्याद्री अतिथीगृहावरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची डबेवाल्यांबरोबर तसंच चर्मकार यांच्यासोबत बैठक पार पडली. सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं महत्वाचा निर्णय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. आणि आपण बघितलं तर यामधून पंतप्रधान आवास योजनेतून म्हाडातर्फे आपण बघितलं डबेवाल्यांसाठी घराची निर्मिती केली जाणार आहे. यामध्ये आपण बघितलं चर्मकार समाजाला सुद्धा घरे दिली जाणार आहेत. 12,000 घरांची ही निर्मिती केली जाणार आहे आणि आपण बघितलं या प्रकल्पासाठी 30 एकर जागा ही सुद्धा ही देण्यात आलेली आहे.
जी
तसंच आपण बघितलं 500 चौरस फूट आकाराची घरे ही फक्त 25 लाखामध्ये दिले जाणार आहेत आणि आपण बघितलं 3 वर्षामध्ये ही घरांची स्वप्न आहे ती पूर्ण होणार आहेत. आणि यासाठी आपण बघितलं डबेवाल्यांसाठी आणि चर्मकार बांधवांसाठी मोठी खुशखबर ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गणपती आणि गौरी म्हणजे या सणामध्येच दिलेली आहे.
जी
त्यामुळे ही आनंदाची बातमी डबेवाल्यांसाठी आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.